नमस्कार, मी गायत्री पाटील Abs News आपलं मनापासून स्वागत करते. आज आपल्या स्टुडिओला भेटीसाठी आले चंदू चव्हाण. तर चंदू चव्हाण यांना आपला पहिला प्रश्न असा आहे की पाकिस्तानमध्ये तुम्ही चुकून गेले होते असे भारत सरकार सांगतं.
ओके, पण हे शब्द जे बोलले भारत सरकारने चुकून गेला आहे, हा बिलकुल रॉंग आहे. मी कसं काय गेलो आहे हाच प्रश्न मी आता भारत सरकारला मी विचारतो, कारण की मी सर्व्हिसमध्ये असताना मी काही गोष्टी बोलू शकत नव्हतो, त्यामुळं मला प्रोटोकॉल फॉलो करावा लागला. पण आता मी एक सिव्हिलियन झालो आहे. ॲटलिस्ट सिव्हिल असताना माझ्यासोबत काय झालं आहे हेच मी भारत सरकारपाशी जाणवण्याचा प्रयत्न करतो आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळाला आपले सरकार सांगते सर्जिकल स्ट्राईक झाले. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळाला पाकिस्तान सरकार सांगते की हा सर्जिकल स्ट्राईकमध्ये हिस्सा होता, याने दोन लोक मारलेत. आणि मी जर दोन लोक मारलेत आणि मला डॉक्युमेंटमध्ये पी ओ डब्ल्यू केलं आहे, पी ओ डब्ल्यूमधलं प्रिझनर ऑफ वॉर, याला हिंदीमध्ये म्हणतात युद्धबंदी सैनिक. जर मी युद्धबंदी सैनिक होतो तर मला शिक्षा का देण्यात आली? एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळाला पाकिस्तान गव्हर्नमेंट सांगते की हा सर्जिकल स्ट्राईकचा हिस्सा होता ज्यावेळेस सर्जिकल स्ट्राईक झाली. आणि एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळाला भारत सरकार सांगते हा चुकून गेलेला आहे, चुकून गेला होता, मग सर्जिकल स्ट्राईक कसं काय झाली? आणि एकोणतीस सप्टेंबरलाच पाकिस्तान गव्हर्नमेंट सांगते आणि दोन लोक मारले.
पाकिस्तानातून गेल्यानंतर तुम्ही किती वर्ष सेवा केली?
माझी तेव्हा सात वर्ष कंटिन्यू सेवा झालेली. दोन हजार चोवीसमध्ये मला रिस्ट्रिकेट केलं गेलं.
हो.
दोन हजार चोवीसमध्ये मला अशा पद्धतीने रिस्ट्रिक्ट केलं गेलं की तुम्हाला पाच पनिशमेंट होले आणि तुम्ही मला नोटीस दिली, नोटीसला मी प्रत्युत्तर दिलं. ह्या ज्या पनिशमेंट दिल्या आहेत तुम्ही आतापर्यंत सैन्यामध्ये एकोणीसशे पन्नासच्या ॲक्टप्रमाणे जवानांना पनिशमेंट दिली जाते. एकोणीसशे पन्नास ॲक्ट, आपण एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झालो, अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य होऊन, पण आज बी ते अंग्रेजांचे कानून घेऊन किताबी घेऊन आम्हाला अधिकारी त्याच पद्धतीने पनिशमेंट देतात. त्यांच्या घरात काम नाही केलं तर आम्हाला फक्त डिसिप्लिनच्या नावाने घरी पाठवलं जातं की तुम्ही आमच्या घरी काम नाही केलं म्हणून आपका आदेश का पालन नाही किया. आता कोणत्या कागदामध्ये असं लिहिलं आहे की तुम्ही वर्दी घालून एका अधिकारीच्या घरात काम करत असणार, हे नाही व्हायला पाहिजे. म्हणून मी यांच्याजवळ मागण्या ठेवल्यात की व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे. आज माझं शोषण झालं तसं असं भारतामध्ये कोणाही जवानाचं शोषण नाही व्हायला पाहिजे, म्हणून मी यांच्याजवळ मागणी ठेवली की व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे, एक कॉपी जवानाच्या हातात दिली पाहिजे. आणि आमचं मिलिटरीचं कोर्ट असतं एफ टी, सैन्य न्यायाधिकरण, त्या एफ टी कोर्टामध्ये तेच अधिकारी असतात जे मेजर कर्नल रिटायर होणार येतात, त्यांचंच पॅनल राहतं, तिथं आम्हाला जजमेंट भेटत नाही आणि ते तिथं मॅनेजमेंट होऊन जातं. म्हणून मी त्याच्यामध्ये म्हणतो सिव्हिल स्टॉप पाहिजे ताकी निपक्ष जांच व्हायला पाहिजे, अशा सैनिकांसोबत अन्याय नाही व्हायला पाहिजे.
तुम्ही म्हणता की सैनिक आतंकवादी झाले, पण याचं कारण काय की सैनिक आतंकवादी झाले?
याचं कारण हे आहे की सैनिक हा लहानपणापासून प्रॅक्टिस करतो, मेहनत करतो, नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत त्याचं मेडिकल एक्झाम होतं सैन्यामध्ये दाखल होण्यापूर्वी, आणि त्याचं मेडिकलमध्ये एक व्हेरिफिकेशन बी होतं पोलीस स्टेशनमधून की याचं कॅरेक्टर कसं आहे.
हो.
तेव्हा त्याचं कॅरेक्टर चांगलं राहिलं तरच त्याला व्हेरिफिकेशन पोलीस स्टेशनमधून जातं, तेव्हाच तो सैन्यामध्ये दाखल होतो.
हो.
आणि ज्या वेळेस त्याला सैन्यामध्ये जातो तो एक डिसिप्लिनच्या सोल्जर म्हणून जातो, पण त्याला अनडिसिप्लिन म्हणून काढलं जातं आणि त्याला देशात जेव्हा त्याला फौजमधून काढलं जातं त्याला भारतामध्ये पूर्ण शोषण केलं जातं. त्यांच्या घरपरिवारपासून सुरुवात होते, दहा दहा बारा बारा वर्षापर्यंत तिची देशसेवा झाली राहते.
आणि तेव्हा ज्याला काढलं जातं तो जवान जेव्हा घरी येतो त्याला लोक अशा द्वेषने पाहतात जसं तो आतंकवादी की बाबा याला फौजमधून काढलंय, बदनामी कलंक लागून जातो त्याच्यावर आणि त्याला समाजामध्ये सुद्धा त्याला जीवन जगण्याचा अधिकार राहत नाही. आणि त्याला त्या परिणामामुळे काही परिवार त्याची बायको सोडून जाते, पुन्हा परिवार सोडून जातो, नातेवाईक त्याला वेगळ्या नजरेने पाहतात आणि तो त्या भावनेने सुसाईड करतो. आणि मग मी म्हणतोय की बाबा आमच्या जवानांना आतंकवादी का केलं? आता ऑपरेशन सिंदूरची बाता चालू आहे, बोलून घ्या ना त्या सर्व सैनिकांना, पंधरा लाखाच्या वर सैनिक आहे, बोलून घ्या त्यांच्या जवानांचं कलंक मिटवण्यासाठी. आम्ही फ्रीमध्ये देश सेवा करू, फ्रीमध्ये जायला तयार आहेत आम्ही. सरळ देशभक्ती असेल तर जवानांच्या सुट्ट्या थांबवल्या जातात ना आता, बोलून घ्या त्या सैनिकांना ज्यांनी बारा बारा दहा दहा वर्ष नोकरी केली, देशसेवा केली, बोलून घ्या त्या सैनिकांना. तुम्ही एक तरफ सैनिकांना काढताय आणि सैनिकांवरच राजनीती खेळताय, हा कोणता प्रकार आहे? म्हणून ते जवानांना मी म्हणतोय की देशात जवानांना आतंकवादी बनवलं जातंय आणि आतंकवादी नक्षलवादी सिलेंडर होताच तीन लाख रुपयाचा चेक दिला जातो.
एका व्हिडिओमध्ये मी बघितलं की एक अशी वेळ आली की तुम्हाला पाकिस्तानाकडनं मदत मागावी लागली.
ही मदत याच्यासाठी मागावं लागते की नेत्यांना हे स्वतःला भगवान समजताय, आज यांना शरम यायला पाहिजे म्हणून ही वेळ मागतोय मी. मला पाकिस्तानमध्ये काही लगाव आहे का? का माझा जन्म सर्टिफिकेट तिथलं आहे, माझं धुळ्याचं बर्थ सर्टिफिकेट, माझा परिवार, माझा दोन वर्षाचा लेकरू सुद्धा धुळ्याचा जन्म झालेला आहे. माझं लग्न तिकडून आल्यावर इथं आपल्या भारतामध्येच झालं. मी की पाकिस्तानमध्ये लग्न करायला नाही गेलो होतो, नवाज शरीफ सोबत चाय पाणी खायला नाही गेलो होतो. आपले नरेंद्र मोदी साहेब गेले होते चाय प्यायला, बिर्याणी खायला, मी गेलो नाही होतो, माझ्या देशासाठी गेलो होतो. आणि आज मला एका सैनिकाला नाही, भारताच्या प्रत्येक नागरिकाला हे वाटायला पाहिजे की एक सैनिक तिरंगा घेऊन आणि कटोरा घेऊन न्यायाची भीक मागतो, त्याला न्याय भेटत नाही. आणि आमदार खासदार का झोपलेत का? त्यांच्यापाशी जाऊन जाऊन थकलोय. राहिलीच देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या विषयी बोलण्याची गोष्ट, ते माझे दुश्मन नाही वैयक्तिक, पण ते जेव्हा या संबोधित करायला येतात धुळ्यामध्ये मला नजरबंद बनवलं जातं. मग आम्ही सांगा, आमच्या देशात आम्ही सैनिक आमच्या देशापाशी न्याय नाही मागणार तर कोणापाशी न्याय मागू? आज माझं चॅनलसुद्धा बंद केलं, सिक्स्टी नाईन ए सेक्शन लावून सर फेसबुकचं. आज पाकिस्तानाचे लोक व्हिडिओ दाखवत आहेत नॅशनल टेलिव्हिजन चॅनलवाले, तरी बी आपली नॅशनल टेलिव्हिजन चॅनल गोदी मीडिया बनवून बनलेली, एकही बोलायला तयार नाही. आज तुम्ही सांगा, आज मी देशात नोकरी करू शकत नाही, बारा लाखचं कर्ज आहे आणि देशात नोकरी करू शकत नाही. माझा मुलगा मोठा झाला मला विचारेल की पप्पा तुम्ही पाकिस्तानात का गेले होते देशसेवा करायला? माझ्याजवळ उत्तर नाही. पण हां, भारताला, भारताच्या प्रत्येक नागरिकाला पाकिस्तानहून येणारी अनलिगल तरीकेने सीमा हैदर जिने चार मुलं आणलेले ते भारताला नक्कीच येणाऱ्या भविष्यात प्रश्न विचारतील की मग आई माझा बाप कुठे आहे? तेव्हा त्याचे पूर्ण भारत उत्तर देईल, हां तुझा बाप पाकिस्तानमध्ये गुलाम हैदर. तेव्हा ते सांगतील मला माझ्या बापाला भेटायला जायचंय. तेव्हा भारताचे सर्व नागरिक शांत बसणार. म्हणून हा सैनिक उत्तर देतोय आणि त्याच्या बापा मुलाला कलंक काढण्यासाठी हा उत्तर करतोय. हा विद्रोहासारखा प्रश्न मी यांनाच विचारतोय नेत्यांना, जे स्वतःला भगवान समजतात तिथे.
आता सध्या तुम्ही उदरनिर्वाह कसा चालवताय?
आता सध्या अशी परिस्थिती की बाईला पाचवा महिना चालू आहे. कोणी मित्रपरिवार असेल त्यांच्याजवळ थोडीफार मदत घेऊन घेतो, पण आता प्रत्येक वेळा तर कोणी देणार नाही, अशक्य आहे. आणि मला देशात कुठंच नोकरीचा अधिकार नाही. त्यासाठी मी लोकांना सांगतो मला भीक देऊन द्या थोडी, दोन चारशे रुपये देऊन सांगते घर परिवार चालवतोय. आज मला यही पाडी आली आहे की मी बघतोय काम शोधतोय पण काम मिळत नाही. कंपनीतसुद्धा मला काम करायचा अधिकार नाही. मी आज प्रश्न विचारतोय की मी कोणत्या देशाचा सैनिक राहिलोय. आज माझ्यावर ही वेळ आली, येणाऱ्या भविष्यात कोणत्याच भारताच्या नागरिकावर ही वेळ नको यायला पाहिजे, कोणत्याच सैनिकावर ही वेळ नको यायला पाहिजे. म्हणून आंदोलन बी दोन चार जवान जमतात, त्यांची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. त्यांना मी कसं तरी आंदोलन म्हणून भीक मागून त्या आंदोलनमधून आमचा पैसा चालवतो. आम्ही काय आमदार खासदार नाहीत की या रे दोन चारशे रुपये घ्या आणि या जमावून द्या, तसा प्रकार नाही आमच्याजवळ. म्हणून आम्ही बस भीक मागूनच जीवन.